नमस्कार मैत्रिणींनो and welcome to RiNi's Collection. घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी सुंदर असे मायक्रोप्लेटेड क्वालिटीचे रेग्युलर यूजचे छान असे हे झुमके. अगदी लग्न कार्याला म्हणा किंवा कोणत्याही छान अशा कार्याला सुंदर असे सुबक दिसतील असे हे छान असे झुमके. यामध्ये आपल्याकडे आज 6 डिझाईन्स आहेत. याला मागच्या साईडने अशा प्रकारची फिरकी येणार आहे. ज्यांना या स्टाईलचे इयरिंग्ज वेअर करायची सवय आहे किंवा ज्यांना चालत असतील त्यांनीच हे झुमके बुक करायचे. सगळे झुमक्यांना अशा प्रकारेच तुम्हाला मागची पेच येणार आहे. सो हे लक्षात घेऊन मग तुम्ही बुक करू शकतात. प्राईज असणार आहे झुमक्याची जस्ट अँड जस्ट 220, 220 रुपये फक्त. सुंदर असे हे झुमके येणार आहेत. यामध्ये ही पहिली डिझाईन तुम्ही पाहत आहात. नेक्स्ट डिझाईन आपण लगेचच पाहणार आहोत. नेक्स्ट डिझाईन बघा अशा प्रकारे येणार आहे. ही पण अगदी सुंदर अशी डिझाईन आहे. जी डिझाईन तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. फिरकीबद्दल मागची जी पेच आहे त्याबद्दल मी अगेन तुम्हाला सांगते आहे की अशा प्रकारची पेच याला येणार आहे. ज्यांना चालत असेल त्यांनी घ्यायचं आहे. प्राईस फक्त आणि फक्त 220 रुपये. ज्याला जी डिझाईन आवडेल त्यांनी त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. अगदी सुंदर असे हे झुमके. नेक्स्ट डिझाईन लगेचच पाहणार आहोत. चला, नेक्स्ट डिझाईन येणार आहे अशा प्रकारे सुंदर ही पण डिझाईन, तिसरी डिझाईन आपण पाहत आहोत. ज्याला ही डिझाईन आवडेल त्यांनी याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. अगदी सुंदर अशी ही डिझाईन आहे. ज्यालाही आवडेल लगेच बुक करायचं आहे. सेम अगेन याची पेजसुद्धा दाखवून देते, अशा प्रकारे येणार आहे. सो ज्याला चालत असेल त्यांनी नक्की बुक करा. प्राईस फक्त आणि फक्त 220 रुपये. नेक्स्ट डिझाईन बघा अशा प्रकारे येणार आहे. ही डिझाईनसुद्धा सुंदर आहे. ही 4 नंबरची डिझाईन आहे. ज्यालाही आवडेल त्यांनी बुक करायची आहे. अगेन याची पेज पण बघून घ्या, अशाच प्रकारे येणार आहे. आवडल्यास लगेच बुक करा. सुंदर असे हे मायक्रोप्लेटेड डेली यूजचे झुमके. प्राइस फक्त आणि फक्त 220 रुपये. नेक्स्ट डिझाईन बघा, ही अशा प्रकारे येणार आहे. ही येणार आहे 5 नंबरची डिझाईन. सुंदर अशी ही डिझाईन असणार आहे. आवडल्यास बुक करायची आहे. सेम प्राइस आहे आणि याला सुद्धा अशा प्रकारे तुम्हाला पेज येणार आहे. आवडल्यास लगेच बुक करा. सुंदर असे हे मायक्रोप्लेटेडचे झुमके, 220 फक्त, ओन्ली फॉर 220. पुढील आणि लास्ट डिझाईन यामध्ये ही असणार आहे. ही पण अगदी सुंदर अशी डिझाईन. सेम याला सुद्धा अशाच प्रकारे पेच आहे.
डिझाईन सगळ्याच सुंदर आहेत. सहा डिझाईन्स मी तुम्हाला दाखवले आहेत. स्क्रीनशॉट मात्र अपेक्षित आहे तुमच्याकडनं. ऑर्डर घेतेवेळी किंवा देतेवेळी स्क्रीनशॉट असल्यास जास्त बेटर राहील, त्यामुळे स्क्रीनशॉट नक्की पाठवायचा आहे. पार्सल ओपनिंग व्हिडिओ हा मस्ट असणार आहे. Within Maharashtra 60 shipping, out of Maharashtra 80 shipping आणि कॅश ऑन डिलिव्हरी आपल्याकडे अवेलेबल नाही आहे. Thank you for watching. Thank you.